छत्रपती शिवाजी महाराजांनी पारतंत्र्याचा अंधकार दूर करून रयतेचं स्वराज्य उभं केलं. इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर साली राज्याभिषेक होण्यापूर्वी शिवराय पन्हाळगडावर होते. याच काळात आदिलशाही सरदार बेहलोल खान मराठी मुलखावर आक्रमण करण्यासाठी तीस हजारांची फौज घेऊन वाऱ्याच्या वेगानं निघाला. खान वळवळ भारी करतो, त्यास मारून फते करणे असा आदेश महाराजांनी Sarsenapati prataprao gujar यांना दिला. खानाचा मुक्काम मिरजेच्या बाजूला कर्नाटक प्रांतातील उमरानी गावात होता. सरसेनापतींनी गनिमी काव्याचा वापर करून भल्या पहाटे खानाची नाकेबंदी केली. तीस हजारांच्या फौजेत वाऱ्याच्या वेगानं घुसलेले मराठा सैन्य आणि प्रतापराव गुजरांना पाहून खान चळचळ कापू लागला. कुठलाही प्रतिकार न करता बेहलोल खान प्रतापरावांना शरण आला. आपण पुन्हा स्वराज्याच्या वाट्याला जाणार नाही असे अभयदान मागितले. युद्धात शरण आलेल्याला मारू नये या लढाई धर्माला जागत प्रतापरावांनी मोठ्या मनानं बेहलोल खानाला माफ करत सोडून दिले. त्यानंतर महाराज राज्याभिषेकाच्या तयारीत असताना शत्रूपासून सावधगिरी बाळगून होते. राज्याभिषेकात अडथळा येऊ नये म्हणून मोगलांचा सुभेदार बहादूर खानाला गोडी गुलाबीची पत्रे पाठवून महाराजांनी झुलवत ठेवले होते. अशा वेळी हातात आलेल्या शत्रूला परस्पर सोडून दिल्याने महाराज प्रतापरावांवर नाराज झाले. खडखडीत पत्र लिहून महाराजांनी सेनापतींना जाब विचारला आणि नाराजी व्यक्त केली. महाराजांच्या अंदाजाप्रमाणे बेहलोल खानाने पुन्हा उपद्रव सुरू केला. बेहलोल खान पुन्हा आक्रमण करण्यासाठी सरसावू लागला. सर्जा खानाला सोबत घेऊन तो पुन्हा एकदा स्वराज्याच्या दिशेनं चाल करून आला. शिवराज्याभिषेकाची तयारी रायगडावर सुरू होती. यात होणारे बेहलोल खानाचे हल्ले महाराजांना पचण्यासारखे नव्हते. बेहलोल खान स्वराज्यावर पुन्हा चालून येत आहे ही बातमी ज्यावेळी शिवरायांना समजली त्यावेळी त्यांना राग येणे स्वाभाविक होते. महाराजांनी संतापाने प्रतापरावांना दुसरे पत्र लिहिले. हा बेहलोल खान वरचेवर स्वराज्यावर आक्रमण करतोय, त्यास गर्दीस मिळवून फते करणे, अन्यथा आम्हास तोंड दाखवू नका. महाराजांचे हे शब्द प्रतापरावांच्या जिव्हारी लागले. बेहलोल खान कोल्हापूरच्या बाजूने पन्हाळगडावर आक्रमण करण्याच्या तयारीत होता. प्रतापराव या सुमारास गडहिंग्लज परिसरात होते.
खानाचे सैन्य नेसरीच्या दिशेनं चाल करून येत आहे ही बातमी प्रतापरावांना समजली. महाराजांची नाराजी दूर करायची असेल तर खानाचा वध करण्याशिवाय दुसरा पर्याय त्यांना दिसत नव्हता. प्रतापरावांनी तलवार हातात घेतली, घोड्याला टाच मारून कूच केली. आपल्या सेनापतींचा तो अवतार पाहून विसाजी बल्लाळ, विठोजी शिंदे, दीपाजी राऊतराव, विठ्ठल पिळदेव, भास्कर कृष्णाजी आणि सिद्धी हिलाल हे सहा शिलेदार प्राण हातावर घेऊन बेहलोल खानाच्या प्रचंड मोठ्या फौजेचा मुकाबला करण्यासाठी Sarsenapati prataprao gujar यांच्यासोबत निघाले. स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी समशेर हाती घेतली होती. हर हर महादेवचा गजर सुरू होता. त्यांच्या सोबत अवघे सहा मावळे तळहातावर प्राण घेऊन तलवार हाती घेऊन बारा हजारांच्या फौजेचा मुकाबला करण्यासाठी सज्ज झाले होते. वाऱ्याच्या वेगानं घोडी दौडत होती. संख्येचा विचार केल्यास दोन्हीही पक्षांची बरोबरी व्हायचा प्रश्नच नव्हता. एकीकडे बेहलोल खानाचं तब्बल बारा हजारांचं सुसज्ज सैन्य, तर दुसरीकडे हिंदवी स्वराज्याचे अवघे सात तुफानी शिलेदार. मराठ्यांचे हे सात वीर शत्रूवर अक्षरशः तुटून पडले. एकाच वेळी कापाकापी सुरू झाली. वाऱ्याच्या वेगानं या सात मावळ्यांच्या तलवारी फिरत होत्या. सर्जा खान, बेहलोल खान आणि आदिलशाही फौजेला अक्षरशः घाम फुटत होता. मावळ्यांच्या तलवारीच्या वारानं शत्रूचं शिर धडावेगळं होत होतं. बेहलोल खानाचा बंदोबस्त करा, अन्यथा आम्हास तोंड दाखवू नका, हे छत्रपती शिवरायांचे शब्द प्रतापरावांच्या कानात घुमत होते. नेसरीच्या माळावर हर हर महादेवची गर्जना सुरू होती. मराठ्यांचे सात वीर शत्रूवर एकाच वेळी तुटून पडले होते. दिनांक चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी नेसरीच्या खिंडीमध्ये बेहलोल खानाच्या तब्बल बारा हजारांच्या फौजेमध्ये घुसून अक्षरशः धुमाकूळ घालणारे स्वराज्याचे सात वीर नेसरीच्या खिंडीमध्ये लढता लढता धारातीर्थी पडले.
परंतु त्यांच्या पराक्रमानं, बलिदानानं आणि शौर्यानं साक्षात इतिहास सुद्धा थक्क झाला. या सात मावळ्यांच्या पराक्रमाची, शौर्याची आणि बलिदानाची आठवण म्हणून आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आम्ही अभिमानानं बोलतो, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. Sarsenapati prataprao gujar आणि स्वराज्याचे सहा शिलेदार यांच्या पराक्रमाला, त्यागाला आणि बलिदानाला अवघ्या महाराष्ट्राचा मानाचा मुजरा.